गेल्या अनेक दिवसापासून पावसाची प्रतीक्षा करत करत डोळे आकाशाकडे लावून सर्वांची चिंता आता वाढली आहे. अत्यल्प पावसामुळे धरणे कोरडी पडायला सुरुवात झाली आहे. त्याचप्रमाणे दुष्काळाची चाहूल आता सर्वांनाच लागली आहे. पावसाळा संपत आला तरी पाऊस पडलेला नाही, त्यामुळे सर्वांच्याच चिंतेमध्ये मोठी वाढ झाली आहे. परळी वैजनाथ बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. वैद्यनाथ मंदिराच्या परिसरात असलेले हरिहर तीर्थ हे येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसाठी नेहमीच तुडुंब भरलेले तीर्थ म्हणून ओळखले जाते. मात्र यावर्षी पाऊसच पडला नसल्याने हरिहर तीर्थ कोरडेठाक पडले आहे. हरिहर तीर्थात थेंबभरसुद्धा पाणी बघायला मिळत नाही. त्याचबरोबर हे हरिहर तीर्थ गणेशोत्सव काळामध्ये गणेश विसर्जनाचे ठिकाण आहे. यावर्षीच्या गणेशोत्सवात गणरायाचे विसर्जन हरिहर तीर्थात कसे करायचे हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. यापूर्वीही दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली होती, तेव्हा हरिहर तीर्थामध्ये कृत्रिम पाणी सोडून व्यवस्था करण्यात आली होती. यावर्षीसुद्धा गणेशोत्सवानंतर गणेश विसर्जनासाठी हरिहर तीर्थात कृत्रिम पाणी सोडण्याची उपाययोजना करावी लागणार असल्याचे चिन्ह आता दिसू लागले आहे.